हॅलो फ्रेंड्स, तर आज आपण उपवासाला चालणारे बटाट्याचे वेफर्स बनवणार आहोत. चला तर मग पटकन बनवूया. सगळ्यात पहिल्यांदा बटाटे घ्यायचे, स्वच्छ धुवून घ्यायचं आणि त्यानंतर त्याच्या साली काढायच्या आणि साली काढल्यानंतर बटाटे आपण एका पाण्याच्या पातेल्यामध्येच ठेवायचे, जेणेकरून ते काळे पडणार नाहीत. तर पटपट बटाट्याचे साल काढून झालेले आहेत आपले. त्यानंतर आपण चिप्सच्या साच्याच्या साह्याने आपल्याला मस्त असे याचे स्लाईस करून घ्यायचे. खूप जास्त पातळ किंवा खूप जास्त जाडसर करायचे नाही, मीडियम आकाराचे करा. तर याच पद्धतीने आपण सर्व चिप्स पाडून घ्यायचे. ते सुद्धा पाडताना आपल्याला पाडून झाले की पटकन पाण्यातच ठेवायचे, जेणेकरून ते काळे पडू नयेत. त्यानंतर मी तुरटीचा एक खडा घेतला आहे छोटासा, तो पाण्यात फक्त फिरवायचा आहे, त्यात तुरटी ॲड करायची नाही. त्यानंतर हे रात्रभर आपल्याला असंच ठेवून द्यायचं आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी आपल्याला एका पातेल्यात पाणी घ्यायचं आहे, मीठ टाकायचं, छानसं पाणी उकळायचं आणि त्यात आपल्याला हे चिप्स पाडलेले सर्व बटाटे त्यात टाकायचे. टाकल्यानंतर फक्त 4 ते 5 मिनिटे एक उकळी काढायची. त्यानंतर आपण बटाटे वाळवायचे उन्हात आणि त्यानंतर मस्त असं तेलामध्ये तळायचे. आपले वेफर्स तयार आहेत.